आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय शशिकांत बापू पवार, आपले महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीपरावजी सोपल साहेब, या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आमचे सहकारी Kiran Deshmukh sir, advocate Vikas Jadhav, advocate Bodle, दुसरे आमचे सहकारी अंबुनांदा शिंदे, नवनाथ चांदणे, नाना वाणी, ओम पाटील, आमचे राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष इक्बालभाई पटेल, ज्यांनी आत्ताच या ठिकाणी आपले विचार मांडले, काँग्रेसचे ॲडव्होकेट आरगडे, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश नाळे व व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते, प्र प्रमुख नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, तरुण मित्रांनो, आज आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. काही महिन्यापूर्वीच आपण लोकसभेच्या निवडणुकीला सर्वजण सामोरं गेलो. या लोकसभेच्या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांच्यासारखा एक तरुण, सुशिक्षित, अर्ध्या रात्री लोकांच्या कामी येणारा एक चांगला उमेदवार म्हणून आपण त्यांना या निवडणुकीमध्ये आपल्या तालुक्यातनं जवळजवळ चोपन्न हजाराचं मताधिक्य आपल्या या तालुक्यातल्या लोकांनी दिलं. मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला आपण या ठिकाणी सामोरं जात असताना शहरामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, बऱ्याच ठिकाणी लोकांशी संवाद साधला, अनेक गावामध्ये सभा झाल्या.
परंतु अनेक वर्षापासून साहेबांच्या पंच्याऐंशीच्या निवडणुकीपासून मी एक युवक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केलेली. ज्या ज्या गावामध्ये आपण जातोय त्या ठिकाणी गावात गेल्यानंतर गाडीतनं खाली उतरले की लोकांचे चेहरे पाहिले की लोकांचे चेहरेच बोलायला लागतात, या गावामध्ये काय होणार आहे. एकतर लोकसभेला तुम्ही निबार हबाडा दिला या तालुक्यातल्या लोकांनी आणि लोकांची खात्री त्याच वेळेस पटली की प्रचंड असा दह दहशतीमध्ये असलेला तालुका आणि शहर लोकसभेचा निकालानंतर लोकांना खात्री पटली की नाही, ही आता पडू शकतोय. पण आज नक्की परिस्थिती अशी आहे, ह्यांचा कार्यक्रम शंभर टक्के झालेला आहे, कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका बाळगायचं कारण नाही. अनेक गोष्टी या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला एकत्र आलेल्या दिसत आहेत. आपण अनेक दिवसापासून बघतोय दिल्लीमध्ये काय झालं, महाराष्ट्रातली काय परिस्थिती झाली. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, अनेक विविध पक्षांच्या पक्षामधल्या नेत्यांच्या माग ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवलं, त्यांना हुक लावली, आपल्या पक्षात घेतलं. आपण याच्या पूर्वीचाही काळ बघतोय, हा पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपण या महाराष्ट्राकडे पाहतोय. पण या भाजप सारख्या भिकारचोट पक्षांनी ही जी काही महाराष्ट्रावर वेळ आणली आहे याच्या पूर्वी कधी पाहायला मिळाली नाही. राजकारण समोरासमोर असायचं, हे सगळा रडीचा डाव आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि तीच परिस्थिती आज आपण बार्शीत बघतोय. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं किती लोकांना त्रास दिला, त्यांच्या जवळ असणाऱ्यांना किती त्रास दिला, त्यांची बोलायची भाषा कशी आहे.
डिसले त्यांचंच काम करत होते, कोरके कुणाचं काम करत होते, त्यांचंच काम करत होते. मध्यंतरी आपले श्रीमंत थोरात मालवंडीचे साहेबांच्या बंगल्यात बसल्यात, सीसीटीव्ही दिसत्यात आणि त्यांच्यावर तिथं मालवंडीत गुन्हा दाखल होतोय. नागेश अण्णा साहेबांचं पुढं होऊन काम करतायत, त्याच्यावर काल खोटा गुन्हा दाखल. ही परिस्थिती या तालुक्यातल्या लोकांना खऱ्या अर्थानं ओळखण्याची ही वेळ आलेली आहे. आजपर्यंत दहशत, गुंडगिरी या पूर्वीच्या काळात आपण कधीच पाहिलेली नव्हती. आज परिस्थिती व्यापारात, व्यापारपेठेमध्ये गेलं, निवडणुकीचं वातावरण आहे, सर्वसामान्य माणूस जर कुणाशी बोलायला गेला एखाद्या व्यापाऱ्याशी, मोकळ्या मनानं माणूस बोलायला तयार नाही, कानावर हात ठेवतो. ही परिस्थिती आज या निवडणुकीत आपण निश्चितपणानं बदलण्याची गरज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या काळामध्ये अनेक वर्षापासून आपण बघतोय, मी लहान असल्यापासनं कैलासवासी भाऊसाहेब झाडबुकेंचं या ठिकाणी अनेक वर्ष सत्ता होती. प्रभाताई झाडबुकेंनी काम केलं आमदार म्हणून, शैलजाताई शितोळेंनी काम केलं, नरके अण्णांनी काम केलं, सोपल साहेबांनी अनेक वर्ष या या तालुक्यामध्ये प्रतिनिधित्व केलं. आणि विशेष म्हणजे या भागामध्ये ज्या कर्मवीर जगदाळे मामांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेला हा सर्व परिसर आहे. सर्व लोक सुज्ञ आहेत, जाणकार आहेत, सुशिक्षित आहेत. या बार्शीमध्ये काय चाललंय हे आपण सर्वजण जाणता आहात. पण मी जे आत्ता अनेक या पूर्वीच्या लोकप्रतिनिधींची नावं घेतली, मी लहान असताना प्रभाताईंच्या बरोबर काम करायला मिळालं, शितोळे ताईंचा सहवास लागला, त्यांचे संस्कार आमच्यावर राजकारणातले झालेले आहेत. सोपल साहेबांच्या पहिल्या निवडणुकीपासून बरोबर होतो. ते संस्कार आज कुठल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये जी काही ही बेधुंदशाही, दडपशाही, गुंडगिरी ही नेस्तनाबूत करण्याची ही खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे.
बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय विकासाच्या ह्याच्यावर बी अनेक जणांनी या ठिकाणी वल्गना म्हणजे बोलले लोक. चार हजार कोटीचा विकास केला. विकासातनं माया किती मिळाली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. दहा टक्क्यांनी म्हणलं तर चारशे कोटी रुपये होत आहेत. त्या चारशे कोटीवर तुम्हा आम्हाला सगळ्यांना विकत घ्यायची भाषा फक्त आत्ता दिसते आहे. आज त्यांच्यापाशी काय राहिलंय? फक्त पैसा, तोही तुमच्या आमच्या टॅक्समधनं कमवलेल, आपण जो काही टॅक्स भरलेला आहे तो फिरून ह्यांच्याकडं आलेला आहे टक्केवारीच्या माध्यमातनं, गुत्तेदारीच्या माध्यमातनं. ह्या सगळ्या गोष्टी आपण या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणानं लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. मध्यंतरी तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मराठा आंदोलन या ठिकाणी सुरू होतं. अनेक वर्षांनी मराठा समाजाला एक चांगला नेता आपल्याला या ठिकाणी मिळालेला होता. एक ऊसतोड कामगाराचा सर्वसामान्य कुटुंबातला मनोज जरांगे पाटील. याच्या पूर्वीही अनेक नेते मराठा समाजासाठी काम करणारे यापूर्वीच्या काळामध्ये झाले, पण महाराष्ट्रामध्ये जे काही त्यांचं वादळ निर्माण झालं, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी निस्वार्थ भावनेनं गोरगरीब मराठ्यांचं कल्याण व्हावं याच्यासाठी विडा उचलला, त्यावेळेस ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील आदेश देतील त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं राजकारणातल्या राजकारणाशिवाय राजकारण विरहित काम करणारी अनेक तरुण आपल्या शहरातही काम करतायत, फक्त समाजासाठी करतायत. आणि प्रत्येकाला आपापल्या समाजाचं काम करायचा निश्चितपणानं अभिमान असला पाहिजे. त्यावेळेस यांची काय भूमिका होती तुम्ही सगळे जवळनं बघताय. तहसील पदे एक मंडप त्या आनंद काशीतनं मराठा समाजात काम करतोय, त्याच्या पाठीशी आम्ही उभा राहायला लागलो. ह्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे? दुसरा मंडप समोर. ज्या समाजानं तुम्हाला हाताच्या फोडासारखं जपलं, एक समाज म्हणून डोक्यावर घेतलं, त्याच समाजाच्या गोरगरीब लोकांसाठी एक मनोज जरांगे सारखा कार्यकर्ता या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतो. आंदोलन करत असताना महाराष्ट्रानंच नाही परंतु पूर्ण देशानं त्याची दखल घेतली. अशा माणसाला तुम्ही विरोध करताय. ही गोष्ट मी तुम्हाला शांतपणानं सांगतो. आता ह्याचा इफेक्ट एवढा पसरलेला आहे. एकतर तुम्ही अरे रवीनं वागता, स्टेजवर सभेनं सभेमध्ये बोलत असताना तुम्ही विकासाचं बोला, सभ्यतेनं एकमेकावर टीका करा. मी ह्याला बघतोच, मी ह्याचं बघूनच घेतो. कितीतरी आता सगळ्यांचीच नावं घेतली, कुणाकुणाचं बघणार आहेत देव जाणे. आणि आजपर्यंत सगळ्यांनाच अंगावर घ्यायची मला तर सवय झालेली आहे. जी स्वार्थासाठी कधीही कुणापुढं झुकलो नाही. काय नगरपालिकेतली परिस्थिती आता, यापूर्वीचा काळ पण तुम्ही बघितलाय, अनेक विकासाची कामं झाले म्हणतायत, पण काम करत असताना काही त्याला क्वालिटी नावाचा काही प्रकार असतो, इस्टिमेट प्रमाणे काम करायचं असतं. कुठं रस्तेवर गटारी खाली कसला नियोजनाचा भाग नाही. काय पाण्याची परिस्थिती आत्ता फिरताना मा माता भगिनींचे बोलणं आम्ही ऐकलं. पूर्ण शहरामध्ये फिरत असताना अतिशय प्रचंडपणानं महिलांच्या मनामध्ये या नगरपालिकेच्या कारभारावर खूप मोठा रोष पाहायला मिळतोय. दुसरी गोष्ट, हे जे काही दहशतीचं वातावरण त्यांनी त्यांच्या पक्षात त्यांच्या सहकार्यात सुद्धा आहे. अनेक लोकांना तिथनं ती जागा सोडायची आणि बास म्हणायचंय, पण एवढं काही दडपण आहे, अशी काही अदृश्य शक्ती तयार झालेली या मतदारसंघात दिसते. मी सकाळीच साहेबांना म्हणलं, मला सकाळी तीन तास फोनवर बसावं लागतंय, त्याच्या एवढा माझा प्रचारच कुठला नाही. बाहेर संध्याकाळी सभेला मी येतोय, पण आपली मशाल पेटवलेली आपण, त्याच्यात थोडा आपण कापूर बी टाकतो, कापूर टाकतो, ती अदृश्य शक्ती लगेच घोंगवायला येते, मोहोळ घोंगावल्यासारखं त्याच्या साईडनं सगळं लोक जमा होत आहेत. अनेक लोक या निवडणुकीमध्ये, तुम्हाला आश्चर्य वाटायला नको, एक ही एक ऐतिहासिक निवडणूक होणार आहे. प्रचंड असा प्रमाणात या मतदारसंघामध्ये लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी शेवटची एक गोष्ट सांगायची आहे. आजपर्यंत शहरातला मतदार सोपल साहेबांना मताधिक्य देत होता, सात हजार, पाच हजार, आठ हजार, नऊ हजार असा काही फरक असायचा. विरोधकांना ग्रामीण भागातनं जास्त लीड मिळायचा आणि विरोधक त्या ठिकाणी विजयी व्हायचे, काय जे दोन पाच हजाराच्या फरकाने. आज परिस्थिती अशी आहे, आता शहरातल्या लोकांनी ठरवायचं आहे आपण मागं राहायचं का ग्रामीण भागाच्या पुढं जायचंय. पण वस्तुस्थिती अशी आहे की ग्रामीण भागातल्या मतदारानं तर आपल्या पुढं जाऊन तयारी केलेली दिसते आहे. शंभर टक्के ग्रामीण भाग प्रचंड असं मताधिक्य दिल्याशिवाय राहणार नाही. मला या ठिकाणी या भागातले सर्व आपण सुज्ञ नागरिक आहात, अनेक विषय आहेत, साहेबांना पण बोलायचंय. ही निवडणूक विधानसभेपुरती मर्यादित नाही, याच्यानंतर हे वर्ष पूर्ण निवडणुकीचं आहे. नगरपालिका, मार्केट कमिटी, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्या निवडणुका या वर्षामध्ये होणार आहेत. एकदा तुम्ही इथं कार्यक्रम करून दाखवला, पुढं ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी निश्चितपणानं होणार आहेत, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका बाळगायचं कारण नाही. आपण या ठिकाणी सोपल साहेबांचं दोन नंबरला मशाल चिन्ह आहे, मोठ्या मशीनवरचं मशाल चिन्हापुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्यानं आपण त्यांना निवडून द्यावं अशी या ठिकाणी एक विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आणि भावी कॅबिनेट मंत्री, सोलापूर जिल्ह्यात.